मनोज जरांगे सतरा सप्टेंबरपासून करणार आमरण उपोषण. मराठवाड्यात मुक्तीसंग्राम दिन असल्यानं उपोषण करणार. अंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांची मोठी घोषणा. यावेळेला कठोर उपोषण करणार असल्याचा जरांगे यांचा इशारा. Jalna जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथील मनोज जरांगे पाटील सतरा सप्टेंबरलाच आमरण उपोषण करणार असल्याची मोठी घोषणा आज दिनांक दहा रोजी मंगळवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास जरांगे यांनी केली आहे. एकोणतीस तारखेला जरांगे उपोषण करणार होते, मात्र सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, त्यामुळे याच दिवसापासून म्हणजे सोळा तारखेला रात्री बारा वाजता बेमुदत आमरण उपोषण करणार आणि कठोर आमरण उपोषण करणार असल्याचं जरांगे यांनी म्हटलंय.
पडू दे उघडे. कोणता महाविकास आघाडीचा महायुतीचा आमदार ओबीसी आरक्षणाच्या बाजूने बोलत नाही, बघू द्या उघड्या डोळ्याने मराठ्याला. फक्त आता त्यापासून हटायचं नाही, अधिवेशनच घेतलं पाहिजे आता. मी तर मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी कठोर आमरण उपोषणाला बसणारच आणि ते बी सोळा तारखेलाच बसणार आहे, सतराला मुक्ती संग्राम दिन आहे. कारण मी सोळाला बाराला रात्रीपासून सुरुवात करणार आहे तिची. मी झुंजणार आहे मराठ्यासाठी. फडणवीस साहेब, तुम्ही आम्हाला संपवायसाठी झुंजा, मराठी मोठं न होण्यासाठी झुंजा, आमदाराला झुंजायला लावा सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या. तुम्ही आमच्या विरोधात काय गेम करायचे तेवढे करा, ट्रॅप रचा, अभियान करा, तुम्ही आमच्या अभ्यासक. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी मी हटत नाही. मी मराठा आहे, तुम्हाला काय षडयंत्र करायचं तेवढे करा, तुम्हाला काय सरकार विरोधात घालायचं तेवढं घाला. मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी मी बसणार आमरण उपोषण.
समाज एकीकडे तुम्हाला सांगते की आता उपोषण नको, तुला सांगते की आता उपोषण नको, तुमची तब्येत आणि तुम्ही समाजासाठी अत्यंत महत्वाचे आहात. वारंवार समाज सभेमध्ये असेल किंवा घोंगडी बैठकामध्ये वारंवार बोलताना पाहायला मिळतो, तरीच तुम्ही उपोषणावरती ठाम आहात.
मी काय वाईट नाही करत, मी माझ्या समाजासाठी करतो. मी काय माझ्या स्वार्थासाठी काय नाही करत, समाजाच्या स्वार्थासाठी मी आता सांगितलेले प्रश्न आहेत, ह्या मागण्या आहेत, या गोष्टीसाठी करतो मी. याच्यात माझा समाज मोठा होणार आहे. बाकीच्यांना सरकार मोठं करायचं, बाकीच्यांना त्यांना पक्ष आणि नेता मोठा करायचा, मला माझा समाज मोठा करायचा, त्यासाठी मी या प्रश्नावर ठाम आहे.
दादा, तुम्ही एकोणतीस सप्टेंबर रोजी आमरण उपोषण करणार असल्याची घोषणा केली होती, ती आता या सतरा सप्टेंबरला करणार का तुम्ही?
ते मुक्ती संग्राम दिन आहे त्या दिवशी. ते आपल्याला काय असतं, एखाद्या मोठ्या मोठ्या जे नाव असते त्यावेळेस प्रजासत्ताक दिन, पंधरा ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन, हे असं काहीतरी एक निमित्त असतं, किंवा शाहूराजांची जयंती किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, असं काहीतरी निमित्त आणि कुठले आंदोलन असो किंवा काय असो, असं निमित्तावरती त्यावरती उभा केले जाते किंवा त्याचा आधार घेऊन उभा केले जाते, किंवा अनेक काही कुणाचा वाढदिवस असतो त्या दिवशी आपण काहीतरी गिफ्ट देत असते एकामेकाला, तसं काहीतरी उठावाचं काहीतरी लागतं. त्या दिवशी प्रचंड उठाव झालेला मोठा मुक्ती संग्रामाचा उठाव आहे, अन्यायाच्या विरुद्ध तो उठाव होता.
आणि ते दिवस चांगला आहे. एकोणतीसला करण्यापेक्षा लक्षात आलं की हा प्रचंड न्यायासाठी उठाव झाला होता. अन्यायाच्या विरुद्ध लोक लोकांना चीड होती आणि तो अन्याय सहन होत नव्हता. मग अन्याय बंद करण्यासाठी प्रचंड मोठा एक न्यायाचा उठाव झाला होता. म्हणून त्या मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी आमरण उपोषणाला सुरुवात करू. एकोणतीसला तसं काय नव्हतं, एक अंदाजे एकोणतीस तारीख ठरवली होती आपण. सतरा सप्टेंबरला मुक्ती संग्राम दिनी आणि सांगितलेल्या माझ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या सगळ्या मागण्या मला मंजूर पाहिजे, मंजूर पाहिजेत म्हणजे पाहिजे. आणि सोळाला संध्याकाळीच बाराच्या नंतर बसणार आहे.
दादा, तुम्ही.